नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. मान्सून बारा दिवस आधीच महाराष्ट्रात दाखल. या भागात मुसळधार पावसाची शक्यता. पाहूया सविस्तर वृत्त. महाराष्ट्रात मान्सून दाखल झाला आहे. जवळपास बारा दिवस आधीच मान्सून राज्यात दाखल झाला असून महाराष्ट्रात मान्सूनपूर्व पावसाने जोर धरला आहे. त्यात आता हवामान विभागाने मान्सूनच्या आगमनाची अधिकृत घोषणा देखील केली आहे. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. कोकण, मुंबई, पुणे आणि विदर्भासह राज्याच्या विविध भागामध्ये पावसाची सुरुवात झाली आहे. मान्सून दाखल झाल्यानंतर पुढील काही दिवसात पावसाची काय स्थिती असेल हेही हवामान खात्याने स्पष्ट केलं आहे. कोकणात मान्सूनचा जोर वाढला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड आणि ठाणे येथे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्याने म्हणजेच I am डीने कोकण आणि गोव्यासाठी येलो अलर्ट जारी केला आहे, ज्यामुळे पुढील ज्यामुळे पुढील चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात मुसळधार पावसाची अपेक्षा आहे. अरबी समुद्रातील कमी दाबाच्या क्षेत्रामुळे कोकणात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. मुंबई आणि ठाण्यातही पाऊस जोरदार होणार आहे. तसेच मुंबई आणि ठाणे परिसरात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. शिवाय पावसाळी वातावरण असेल आणि काही ठिकाणी मुसळधार सरींची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाने मुंबईसाठी येलो अलर्ट जारी केला असून काही भागात विजांच्या कडकडाटासह वादळी वारे तीस ते चाळीस किमी प्रतितास वेगाने वाहतील अशी अपेक्षा आहे. मे महिन्यात मुंबईत सतत पाऊस पडत असून यापूर्वी एकोणवीसशे एकसष्टमध्ये अशी परिस्थिती नोंदवली गेली होती. पुण्यात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला असून त्यामुळे मुसळधार पावसाची शक्यता आहे. गेल्या नऊ दिवसात पुण्यात एकशे साठ मिमी पाऊस पडला आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा आणि कोल्हापूर येथे पुढील अठ्ठेचाळीस तासात जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी गारांसह विजांचा कडकडाट सुद्धा अपेक्षित आहे. छत्रपती संभाजीनगर, नांदेड, हिंगोली आणि परभणी येथे येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे.
तर विदर्भात पुढील तीन ते चार दिवस मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता असून विशेषतः कोकण आणि घाट परिसरात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे या भागात मुसळधार पाऊस अपेक्षित आहे. कोकण, पुणे आणि मध्य महाराष्ट्रात ऑरेंज आणि येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर विदर्भ आणि मराठवाड्यात येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.